पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज कोकण घाटमाथ्यासह पावसाचा जोर राहणार असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित कोकण, विदर्भात, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी अधिक होत असला तरी तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. शुक्रवारी म्हणजेच काल 4 जुलै रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सावंतवाडी येथे सर्वाधिक 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोकणासह घाटमाथ्यावर काही ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह हलक्या पावसाचा शिडकावा झाला. शुक्रवारी म्हणजेच काल 4 जुलै रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी 32.9 अंश तापमानाची नोंद झाली. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर पालघर, ठाणे, मुंबई, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच उर्वरित विदर्भासह उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.